आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी T V seven news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
आज या ठिकाणी कालपासून सकल नाभिक समाजाने त्यांच्या समाजाच्या युवकांच्या किंवा समाजाच्या आर्थिक उन्नतीसाठी जे आर्थिक विकास महामंडळ स्थापन करावं हे राज्य सरकारकडे मागणी केलेली असून ती मागणी त्वरित पूर्ण करावी. या राज्य शासनाने आतापर्यंत इतरांच्या त्यांच्या जे संलग्न असतील, त्यांच्या चारा छावणीचं बिल असेल किंवा साखर कारखाने असेल किंवा इतर मोठे उद्योगधंदे असतील, अशांना त्यांनी योजना देऊन किंवा त्यांच्या आर्थिक प्रगतीसाठी त्यांना मदत केली आहे. परंतु स्वातंत्र्य मिळाल्यापासून शहात्तर ते सत्याहत्तर वर्ष झाल्या, हा नाभिक समाज असेल किंवा इतर गोरगरीब समाज असतील, ते अजूनसुद्धा एवढ्या सोयी सवलती असून स्वतःच्या समाजाच्या आर्थिक विकासासाठी आमरण उपोषणाला जर बसायची वेळ येत असेल तर या राज्य सरकारचा मी पहिल्यांदा निषेध करतो आणि सकल नाभिक समाजाची भविष्यात मागणी पूर्ण करण्यासाठी त्यांच्या आंदोलनात रिपब्लिकन पॅन्थर्स ऑफ इंडिया त्या संघटनेबरोबरच आंबेडकरी चळवळ आणि दलित मुस्लिम भटका विमुक्त अल्पसंख्याक समाज हा त्यांच्याबरोबर त्यांच्या चळवळीत त्यांच्या मागण्या मान्य वस्तून खंबीरपणे उभा राहील, एवढंच मी या सगळ्यांना आश्वासन देतो.